रोल रे एव्हरीबडी. हे सर, दोन हजार सतरामध्ये देखील तुम्हाला अशा एका प्रकरणात दिलासा मिळाला होता. दोन हजार पंधराच्या प्रकरणात देखील आज तुमची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. काय नेमकी तुमची आज?
आर्थर रोड कारागृह प्रशासनाच्या चीफ मेडिकल ऑफिसरला शिवीगाळ, मारहाण, पाचशे सहा, जीवे ठार मारण्याची धमकी वगैरे अशा वेगवेगळ्या प पद्धतीची कलमं लावून मला या या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं होतं. या अशा पद्धतीने हा खोटा गुन्हा जो फॅब्रिकेट केला याच्या मागचे मुख्य सूत्रधार त्यावेळचे आर्थर रोड कारागृहाचे अधीक्षक सुप्रिटेंडेंट हे भारत भोसले होते. आणि माननीय न्यायालयासमोर या खटल्याच्या संदर्भ अनुषंगाने सबंध एव्हिडन्स आला, वेगवेगळ्या साक्षीदारांची साक्ष नोंदवली गेली आणि शेवटी कोर्टाच्या लक्षात आलं आणि कोर्टाने आज या गुन्ह्यामध्ये माझी निर्दोष मुक्तता केली. शेवटी सत्याचा विजय होत असतो, जस्टिस ट्रूथ प्रिवेल असं म्हणतात, हे खरं आहे. आज मला माननीय विशेष सत्र न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता करून मला या खटल्यामध्ये न्याय मिळाला. आणि शेवटी हे असे पद्धतीने खोटे गुन्हे करून न्यायालयाची ज्युडिशरीच्या ज्युडिशरीचा जो माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता तो प्रिज्युडाईज करण्याचा प्रयत्न हे ठराविक विशिष्ट लोकांकडनं त्यावेळी झाला होता. पण शेवटी आज मला न्याय मिळाला आणि माझी या खटल्यातनं आज निर्दोष मुक्तता झाली.
सर, मात्र दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा साली हा गुन्हा दाखल करण्यात आला. चोवीस मध्ये नऊ वर्षांनी निकाल लागतो. किती या नऊ वर्षात तुम्हाला म्हणजे नेमकं तुमच्या राजकीय करिअरवर किती परिणाम झाला? आणि आपण जर बघितलं तर इतरही अनेक गुन्हे तुमच्यावर असे दाखल करण्यात आले.
नाही, आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या कथित गैरकारभाराच्या अनुषंगाने देखील माझ्यावर जवळपास आठ ते दहा गुन्हे नोंदवण्यात आले. जवळपास आठ वर्ष मी या गुन्ह्यामध्ये अंडर ट्रायल म्हणून, न्यायाधीन बंदी म्हणून मी वेगवेगळ्या तुरुंगामध्ये होतो. शेवटी ही जी प्रोसेस आहे ही अतिशय लांबली गेल्यामुळे आणि ह्या ज्या कारागृह प्रशासनाच्या विरोधातल्या खोट्या कंप्लेंट्स, खोटे गुन्हे माझ्यावर जे दाखल करण्यात आल्या त्या गुन्ह्यांचा मला त्रास झाला. माननीय न्यायालयांकडून ज्यावेळेला जामीन अर्जावर माझ्या सुनावणी व्हायची त्यावेळेला विशेष सरकारी वकील स्पेशल पी पी खास करून प्रवीण पंडित चव्हाण ज्यांनी गिरीश महाजनांवर खोटा गुन्हा मोक्याचा खोटा गुन्हा रचून त्यांना अडकवण्याचं षडयंत्र केलं होतं, त्यावेळचे तत्कालीन विरोधी पक्षनेते सध्याचे माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस साहेबांना देखील गुंतवण्याचा प्रयत्न ज्या विशेष सरकारी वकील प्रवीण पंडितने केला होता त्यांनीच कारागृह प्रशासनाशी संगनमत करून या माझ्यावर अशा तीन खोट्या खोट्या केसेस केल्या आणि या खोट्या गुन्ह्यांमुळे मला जवळपास आठ वर्ष जामीन मिळायला विलंब झाला, उशीर झाला. माझे आमदारकीची चार वर्ष जवळपास जेलमध्ये गेली. मला आमदार म्हणून माझ्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न मांडण्याची, सोडवण्याची जी सभागृहामध्ये मला घटनेने, संविधानाने हक्क दिला होता, त्या हक्कापासून मला वंचित ठेवण्यात आलं आणि माझं खूप मोठं राजकीय नुकसान या काही लोकांनी त्या निमित्ताने केलं.
जे तुम्ही मोहोळ तुमच्या मतदारसंघाचा उल्लेख केला, मोहोळ मतदारसंघाला तुम्हाला तिथल्या मतदारांना न्याय मिळता आला देता आला नाही. संधी मिळाली तर ती कसर भरून काढण्याचा प्रयत्न राहील रमेश कदम यांचा.
नाही, निश्चितपणाने माझा जामीन झाल्यापासून वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मला जामीन मिळाला. त्यानंतर चोवीस आणि मुक्त झाल्यानंतर, जामिनावर मुक्त झाल्यानंतर मी मतदारसंघात गेलो.
दोन हजार तेवीस.
लोकांचं आजही प्रेम मला वेगवेगळ्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बघायला मिळालं आणि दोन हजार चोवीसची जी विधानसभा आहे ती निश्चितपणाने पुन्हा एकदा मी लढवणार आहे आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. Thank you.